संगतीत राहिलं की तशीच बुद्धी झाल्याशिवाय राहत नाही. बैसता चोरापाशी तैसी होई बुद्धी, देखताची चिंती मन जावे. नेहमी आपल्या संगतीचा परिणाम फार विचित्र असतो मायबाप. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे, चांगली चांगली माणसं सुद्धा वाईटाच्या संगतीला गेली की चांगली चांगली माणसं, याच्या पुढे सांगतो, किती बिघडलेली माणसं चांगल्याच्या संगतीत येऊ द्या, त्यांच्या वागण्यामध्ये त्यांच्या आचरणामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. थोडं लक्ष देऊ नाही का? आता तो दिवाळीच्या नंतर तो सहावी सातवीचा जो मुलगा होता, थोडं लक्ष द्या, सातवीचा मुलगा आता शाळेत जात होता. वाईट मुलाची संगत लागली. आता वाईट मुलाची संगत लागता लागता त्याने घरून शाळेत चाललो म्हणून दप्तर घेऊन जायचं, पण वाटेमध्येच ते दप्तर फेकून द्यायचं आणि कुठेतरी पत्ते खेळत किंवा उसाच्या आडोशाला कुठेतरी काहीतरी उसाच्या फडामध्ये खेळत बसायचं. 8 दिवस झालं पोरग शाळेत नाही. 9व्या दिवशी गुरुजी घरी आले. गुरुजी घरी आले, जरा जवळचे संबंध चांगले होते. सांगितलं, मालक 8 दिवस झालं पोरग शाळेत नाही, 8 दिवस. बापाला आश्चर्य वाटलं, पोरग तर रोज शाळेत जाते, गुरुजी मात्र 8 दिवस झाले येत नाहीत. नेमकं पोरग खरं का गुरुजी खरा? बापाला प्रश्न पडला. बापाने पोराला बोलवून घेतलं, पोरा अरे दररोज शाळेत जातो का? पोरग म्हणलं, हो बाबा. काल शाळेत गेला होता का? हो बाबा. पाहता पाहता पोरग त्याची ठाम बाजू मांडत होतं. पुन्हा गुरुजीकडे गेले, गुरुजी 8 दिवसापासून पोरग शाळेत नाही म्हणताय, पोरग तर रोज शाळेत येते. गुरुजी म्हणले, मी लबाड कशासाठी बोलू, आता तुम्ही ठरवा पोरावर विश्वास किती टाकायचा आणि आमच्यावर विश्वास किती टाकायचा. दुर्दैव सांगू का, ज्या वेळेला बापाचा शिक्षकापेक्षा पोरावर जास्त विश्वास पडतो त्यावेळेला तो बाप आपल्या पोराच्या पायावर धोंडा टाकत असतो. कधीतरी एखाद्या वेळेला शिक्षकाने एखाद्या पोराला फटका दिला आणि पोराने जर घरी येऊन सांगितलं तर बापाने पोरावर विश्वास टाकण्यापेक्षा गुरुजीचे पाय धरले पाहिजे. गुरुजी तुम्ही माझ्या पोराला फटके दिले, शिक्षा दिली, माझ्यावर तुमचे उपकार आहेत असं म्हटलं पाहिजे. पण बापच जर पोराची बाजू घेऊन जर शिक्षकाला मारायला शिव्या द्यायला धावत असेल तर या देशाची शिक्षण व्यवस्था बदलेल कशी आणि या देशातले आदर्श विद्यार्थी घडतील कसे, हा एक चिंतनाचा विषय. पुन्हा प्रश्न पडला, आता काय करावं काय करावं. पुन्हा पोराला जवळ घेतलं, उद्यापासून शाळेत जा. पुन्हा बापाला कळलं म्हटल्यानंतर पोरगं 2 दिवस शाळेत गेलं. तिसऱ्या दिवसापासून त्याची मित्रमंडळी बोलवायला लागली. पाहता पाहता पुन्हा 4-5 दिवस झाले शाळा बंद झाली. पुन्हा गुरुजी घरी आले, मालक मागच्या वेळेला 8 दिवस शाळा बुडवली होती, 2च दिवस शाळेत आलं, 5 दिवस झाले पोरगं शाळेत नाहीये. पोराने बापाने पोराला जवळ घेतलं, डोक्यावर हात फिरवला, थोडं लक्ष देऊ नाही का, डोक्यावर हात फिरवला, पाठीवरून हात फिरवला, बाळा अरे वेळच्या वेळेवर शाळेत जा रे बाबा, शिकशील तर तुझं कल्याण होईल, नाही शिकलं तर तुझं वाटोळ होईल. डोक्यावरून हात फिरवला, पाठीवरून हात फिरवला, पोराने ऐकलं, सांगितलं बाबाला, बाबा उद्या मी न चुकता शाळेत जाणार, काळजी करू नका.
2 दिवस पोरग शाळेत गेलं. पुन्हा तिसऱ्या दिवसापासून शाळा बुडली. पुन्हा गुरुजी आले. गुरुजी घरी आल्यानंतर त्याला तक्रार केली. तक्रार केल्याबरोबर किंवा पालकाला सांगितलं, वडिलाला सांगितलं. आता वडिलांनी सांगितलं, गुरुजी तुम्ही जा शाळेत. दुसऱ्या दिवशी पोरग शाळेत निघालं की पोराच्या मागे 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 बाप हळूहळू रडत रडत लपून गेला. अर्धी शाळा किंवा शाळेपर्यंत जावं, पोराने दप्तर फेकून द्यावं, उसाच्या एका बाजूला पत्ते किंवा जे काय असेल ते खेळत बसावं. बापाला आता राग आला, तळपायाची मुंगी मस्तकाला गेली. असा पोरगा धरला महाराज, बाजूला उसाचा फड होता, त्याच्यातला ऊस मोडला आणि ऊस तुटेपर्यंत पोरगा हाणला. असं रक्तबंबाळ अंग सुजेपर्यंत पोराला मारलं, एवढं मारलं, एवढं मारलं. पोरग घरी आलं, विचारलं बापाने, जाशील शाळेत? म्हणलं हो जातो. गेलं पोरग शाळेत. पुन्हा 2 दिवस झाले, पुन्हा ठरल्याप्रमाणे तिसऱ्या दिवसापासून शाळा बंद केली. पुन्हा गुरुजी घरी आले. आता लक्ष देऊन ऐका, आता तर बाप एवढा चिडला, बाप एवढा चिडला. एक गोष्ट लक्षात ठेवा माय बाप, बऱ्याच पोरांना असं वाटते बरं का, आमची आई आमची खूप माया करते, बाप मात्र आम्हाला नेहमी मारत राहतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा बरं, तुमची आई तुम्हाला आज दुपारी खायला काय भेटेल याचा विचार करत असते, पण तुमचा बाप माझ्या लेकराला पुढचे 40 वर्ष खायला काय भेटेल याचा विचार करत असतो. संकटाच्या काळाच्या वेळेला आई मुळूमुळू रडत असते, बाप तुमच्या समोर कधी रडत नाही मायबाप. पण लेकरं झोपल्यानंतर रात्रीच्या 12 वाजता उशी तोंड खुपसून माझ्या लेकराचं कसं होईल म्हणणारा बाप असतो रे दादा हो. अरे मारत असेल तुम्हाला, शिव्या देत असेल तुम्हाला, कधी कधी रागवत असेल, पण जेवढं प्रेम तुमच्या माईचं तुमच्यावर आहे ना, तेवढंच किंबहुना त्याहीपेक्षा जास्त प्रेम तुमच्या बापाचं तुमच्यावर असतंय. पुन्हा एक गोष्ट सांगू का, आई जेव्हा लेकराला अंगावर घेते त्यावेळेला ते कमरेवर घेते बरं का, कमरेवर घेते आणि असं लेकराला लांबचं दाखवण्याचा प्रयत्न करते. बाप जेव्हा लेकराला अंगावर घेतो त्यावेळेला तो कमरेवर कधीच घेत नाही, घेतला तर तो बाप आपल्या खांद्यावर घेतो आणि पोराला सांगतो, हे बघ मला जेवढं दिसतंय ना, जेवढ्या अंतरावरचं मला दिसतंय, माझ्यापेक्षा हातभर तुझे डोळे उंच आहेत, मला जेवढं दिसतंय त्याच्यापेक्षा जास्त तुला दिसलं पाहिजे. हा बाप असतो माय बाप. कधीतरी बापाच्या कठोर शब्दाला सुद्धा थोडंसं चालण्याचा प्रयत्न करा. बाप बोलायला कठोर असेल, वेळ प्रसंगी फटके देत असेल. पुन्हा एक गोष्ट सांगू का, पोरग मोठं झाल्यानंतर माय म्हणत असते, नाही शिकलं तरी चालेल पण माझं पोरग माझ्याजवळ राहावं. बाप म्हणतो घरी राहून काय उपयोग आहे, नाही उपाशी राहू दे, पण त्याला बाजूगावला शाळेला पाठव. हा बापाच्या माईच्या प्रेमातला फरक असतो. आता ऐका, बापाच्या तळपायाची मुंगी मस्तकाला गेली, शाळेची फीस भरली होती, ऍडमिशन भेटत नव्हतं तरी प्रिन्सिपलला प्राचार्याला विनंती करून ऍडमिशन घेतलं होतं. आता पोराला मारलं, उसाने मारून पाहिलं, पोरगा ऐकत नाही. आता पोराला बांधलं महाराज, दोरीने बांधलं. पुन्हा पोरगा हिवळा हिरवा पिवळा होईपर्यंत हाणला. आता थोडं लक्ष देऊन ऐका, आता लक्ष देऊन ऐका.
बाप मारतोय आणि बाप पोराला विचारायला लागला, सांग उद्या शाळेत जाशील का नाही, सांग शाळेत जाशील का नाही. आता पोराची सहनशीलता संपली आणि पोरगा आता बापाला बोलायला लागलं, तुम्ही मारून टाकलं तरीही मी शाळेला जाणार नाही. असं म्हटल्यानंतर बापाच्या डोळ्याच्या अश्रूच्या धारा व्हायला लागतात. कंठ दाटून येतो आणि ज्या बापाच्या हातात काठी असते, ज्या बापाच्या हातात मारायला दोरी असते, हातातली काठी बाप फेकून देतो, हातातली दोरी फेकून देतो, बांधलेल्या पोराला मुक्त करतो. आणि बाप आता पोराला बोलायला लागतो, अरे तुझ्या मरणासाठी महादेवाला नवस केला का रे? 20 वर्ष महादेवाची पाणी घालत होतो, तपश्चर्या करत होतो, तुझ्या जन्मासाठी नवस केले रे, तुला मारून पाहिलं, तुला डोक्यावर हात फिरवून पाहिला, सगळं करून पाहिलं, पण एवढं करून सुद्धा तू जर ऐकत नसशील, मी बाप आहे, पण बाप असून सुद्धा मी तुझ्या पाया पडतो, तुझ्या आयुष्याचं वाटोळं तू करू नको. कळलं का? जसं पोराचं वाटोळं होत असलेलं बापाला सहन झालं नाही, तेव्हा एवढा मोठा बाप पोराच्या पाया पडायला तयार होतो, तसं तुमच्या आमच्या पोरांचं वाटोळं होत असताना आमच्या बापाला आता जगद्गुरु तुकोबारायाला हे दुःख सहन झालं नाही, म्हणून तुकोबाराय तुम्हाला म्हणा म्हणायला लागले, सगळ्यांचे पायी माझे दंडवत.